हाय मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. मी आहे Nita Ghongade. तर काम वगैरे आवरलेले आहेत मी आणि आता घातले मस्त स्वेटर. आणि उन्हाळा जर बसला ना तर एकदा घरामध्ये बसलं तर येऊच वाटत नाही. तर त्याच्यामुळं जेवण केलं, काम आवरले, जेवण केलं, स्वेटर घातलं आणि हे बघू शकता इथंच गोदडी आहे, अंथरूण टाकलेलंच आहे, तर गोदडी आहे आणि मस्त आता म्हणलं झोपावं. तर कपडे वगैरे झालेले आहेत, तर आता वर टाकते कपडे. आणि काल खारीक वगैरे आणले, तर ते आता मी फोडून घेते, कारण दळण वगैरे आणते उद्या, फोडून घेते. चला खारीक वगैरे तर हे आणले 1 आणि 1, 2 किलो खारीक. तर याला मला आता फोडून घ्यायचे. तर आता याला मी छान अडकी त्यानं बारीक बारीक कट करून घेते. चला, रॉकीला आंघोळ घातली मी आणि वर ठेवलं होतं थोडंसं, कारण लई थरथर कापू लागलं. कुठे गेलं रॉकी? ए रॉकी बिट्टू, हे बघा इथं झोपलाय रॉकी. Rocky Rocky Rocky. जेवण झाले त्याचं, आता त्याला पोळी खाऊ घातली. आणि इथे काय त्याला म्हणतात ते पेडिग्री टाकली पाण्यामध्ये भिजत. पेडिग्री टाकली पाण्यामध्ये फुलती ना, तर कारण ते जास्त मोठा नाही, एका महिन्याचाच आहे. तर एका महिन्याच्या puppy ला, तर पिल्ल्याला, आमच्या रॉकीला, तर म्हणजे असं ज्या हे काय म्हणतात त्याला, पाण्यात भिजून त्याला दाता नसतात ना जास्त, तर त्याच्यामुळे त्याला थोडं सॉफ्ट खायला पाहिजे. तर त्याच्यामुळे मी त्याला पाण्यामध्ये पेडिग्री भिजत ठेवले आणि आता त्याला खायला दिलं. तर आता कपडे वगैरे वर टाकते मी आणि आता हे एवढं फोडून घेते आता. चला भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. तर दारावर आला होता गावरानी गूळ. आणि गावरानी गूळ मी कशामुळे घेतला, गूळ गूळ बरं, तर गावरानी गूळ कशामुळे घेतला सांगते. तर गाडीवर गेले आणि घ्यायचा नव्हता, पण तो माणूस म्हणू लागला की, मी त्यांना म्हणले की बाबा गावरानी गूळ कोणत्या गुळाने चहा छान होतो, तर तो म्हणू लागला गावरानी गूळ आणि हा ओरिजिनल गूळ आहे की ज्याने चहा वगैरे फुटत नाही. तर मी त्याला सांगितलं असं असं किती काहीतरी चहा फुटतो माझा, तर पण तो म्हणला एकदा ट्राय करा, गावरानी गूळ आहे, एकदा ट्राय करा आणि नंतर मला सांगा. तर त्याच्यामुळे मी इथे तर बसली तर बाहेर रॉकीला दुसरे कुत्रं परेशान करायला छोटंसं, म्हणून इथं बसले. तर रॉकी इथं झोपलाय, तुम्हाला दाखवते, थांब थोडंसं. तर रॉकी झोपलाय, आताच त्याला थोडंसं मिक्सरमधून पोळी काढली, दूध टाकलं आणि थोडंसं खाल्लं, आता झोपले. तर मी एक सांगणार आहे तुमच्यासोबत, एक मला बोलायचं आहे थोडंसं. तर सबस्क्राईब आता चॅनेल खोललं, यूट्यूब चॅनेल खोललं आणि सुरुवातीला सुरुवातीला काही जवळचेच लोकं असतात काहीतरी असेच, म्हणजे सबस्क्राईब करतात आणि नंतर फक्त माझं जेवढे सबस्क्राईब आहेत ना त्याच्याला फक्त कधी पण एकच सबस्क्राईब कमी होतो. तर हा कोण असेल तर ते मला नक्कीच माहीत आहे, मला माहीत आहे कोण आहे ते. एक सबस्क्राईब नेहमी एक वाढतो, लगेच कमी, एकच कमी होतो. तर हा कोण आहे ते असं तुमच्यासोबत पण कधी झालं असेल आणि जवळचेच असतात, जास्त दूरचे नसतात ते लोकं. तर चला, तर असा एक सबस्क्राईब माझा एक कमी होतो. आणि दुसरं सांगायचं म्हणजे दुसरं एक बोलायचं होतं मला, आता ट्रेंडमध्ये जे चाललं आहे, व्हिडिओ व्हायरल होतं या लोकांचा, कोण आहेत काय माहिती. तर यूट्यूब खोललं ना की यांचाच नेहा आशिष तिवारी, सचिन मनीषा आणि असे तसे. तर हे लोक इतके व्हायरल व्हायले तो बापा बापा, यूट्यूब खोलले की यांचेच मग बघायला लागतं. या नेहा आशिष तिवारीचे व्हिडिओ मी खूप बघत होते, खूप आवडत होतं मला, आवडत होते मला तिचं बोलणं, ती छान बोलत होती, खूप छान बोलायची आणि थोडं इमोशनल पण कधी कधी ती जर व्हिडिओमध्ये अशी बोलत असताना मी पण कधी कधी तिचा व्हिडिओ पाहत पाहत रडत होते. तर नंतर सच्चाई कळाली, आता काय खरे काय खोटे काय माहिती. तर असं चाललं आहे. तर मला तर वाटत नाही कदाचित तिच्या म्हणजे याच्यावरून, कारण तिचा एक व्हिडिओ मी बघितला होता, तर ती फक्त चूक झाली अशी म्हणली होती ती, पण तरी बी तिनं असं नाही करायला पाहिजेत होतं. तर चला एवढंच मला बोलायचं होतं की बाबा हे ट्रेंडमध्ये लोकं चालले तर हे लोकं अशी का करत असतील. आणि एका मुलीची आई आहे बिचारी, आणि तो बी लप्पूचा सचिन, तो पण बायको किती सुंदर आहे तिची मनीषा, किती छान आहे. एवढे चांगल्या संसार, सुखी संसार असून लोक अशी करतात. तर अशी काय. आणि मानायचं तो एक शिक्षक आहे, सायन्स काहीतरी शिकवतो तो, त्याचं मी टेक्निक चॅनल बघितलं होतं मी त्याचं एक. तर तो नंतर ब्लॉगिंग बघू लागले, तर मी जास्त सचिन मनीषापेक्षा नेहा आशिष तिवारीचे ब्लॉग खूप बघायचे, पण आता मला तिचं तोंड पण बघू वाटेना. तर चला एवढंच मला बोलायचं होतं. तर बसले होते थोडंसं बाहेर. तर चला आता एवढंच ब्लॉगला इथं सेंड करते. तर बाय, आजच्या ब्लॉगला इथं सेंड करते. व्हिडिओ आला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या एखाद्या छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.